तर मंडळी, थंडीचे दिवस चालू आहेत आणि संक्रांतसुद्धा अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे आणि प्रत्येकजण मकर संक्रांतीसाठी लागणाऱ्या पदार्थांच्या तयारीला लागलेला असेल नाही का. चला तर मग ही छान आणि खमंग अशी रेसिपी तुमच्यासाठी, अगदी खुसखुशीत अशी तीळ शेंगदाणा आणि गुळाची बर्फी अगदी अर्ध्या तासात बनवून तयार होते आणि तोंडात ठेवताच विरघळते बरं का. पाहू शकताय किती छान खुसखुशीत झाले. एक बर्फी मी तोडूनसुद्धा दाखवते. चला तर मग ह्या छान खुसखुशीत असे तीळ शेंगदाणा आणि गुळाच्या बर्फीला आपण सुरुवात करूयात आणि ही कशी बनवायची ते पाहूयात. तर ही जी बर्फी आहे ती बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर इथे एक वाटी शेंगदाणे असतील हे ते मी छान कढईमध्ये भाजून घेणार आहे. तर अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, जास्त पण काळपट रंगावरती भाजू नका. पाहू शकता एक तीन ते चार मिनटं हे मध्यम गॅसवरती मी भाजून घेतलेले आहेत आणि त्याचे टलफरसुद्धा निघत आहेत. आता हे शेंगदाणे मी बाजूला थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. त्याचबरोबर आता त्याच कढईमध्ये मी अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता पांढरे तीळ किंवा शेंगदाणे घेताना एखाद्या वाटीनेच मोजून घ्या, म्हणजे माप किंवा जे काही पदार्थ आपण घेणार आहोत त्याचं मेजरमेंट आपल्याला परफेक्ट असं कळेल. तर इथं अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत मी, ते छान गॅसवरती लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहेत. तर तिळांचा तडतड असा आवाज यायला सुरुवात झाली म्हणजे तीळ भाजायला आपले चालू आहेत. तर एक दोन मिनिटातच आपले तीळ हे छान भाजून होतात. सतत हलवत राहून लो फ्लेमवरती हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे सर्व तीळ मी भाजून घेतलेले आहेत आणि मी गॅस बंद केलेला आहे आणि हे सुद्धा एका ताटामध्ये काढून मी थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहे. तर तीळ थंड होईपर्यंत आपण शेंगदाण्याची टलफरं काढून शेंगदाणेसुद्धा साफ करून घ्यायचे आहेत. तर इथे एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. ज्या वाटीनं तीळ घेतलेले होते त्याच वाटीनं एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तीळसुद्धा छान थंड झालेले आहेत. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे एक वाटी जे शेंगदाणे आपण त्याची टलफरं काढून घेतलेली होती ते घ्यायचे आहेत आणि तीळसुद्धा घ्यायचे आहेत. तर तीळ जे घेतलेले होते त्यातला एक चमचाभर तीळ मी बाजूला काढून ठेवलेले आहेत, म्हणजे बर्फी करताना वरून ते अख्खे टाकता येतील. त्याच्यानंतर हे सर्व तीळसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि थोडं जाडसर असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पूडसुद्धा करू नका. तर अशा प्रकारे थोडं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे एक पोळपाट घे पोळपाट आणि आपलं लाटणं जे असतं ते घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं पाव चमचा होईल इतकं तूप लावून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला ही बर्फी जी आहे ती पोळपाटवरतीच करायची आहे, म्हणून मी पोळपाटलाच तूप लावून घेतलेलं होतं. तुम्ही एखाद्या ताटातसुद्धा ही बर्फी करू शकता, ताटातसुद्धा खूप छान निघेल. पोळपाटवरती थोडंसं गडबडीनं करावी लागते, त्याच्यामुळे पोळपाटपेक्षा ताटातच केलेली बरी असं माझा तरी अंदाज आहे. कारण मी पोळपाटवरती केली पण थोडीशी ती ड्राय झाली एका साईडून. तर गॅसवरती आता मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकलेलं आहे. तूप व्यवस्थित वितळले की त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर आपले शेंगदाणे आणि तीळ हे दोन्ही दीड वाटी झालेलं होतं, तर त्याच वाटीनं दीड वाटी मी गूळ घेतलेला आहे. गूळ अगदी बारीक चिरून घ्या, म्हणजे आपला पाक पटकन तयार होईल. तर चाकूच्या साहाय्याने मी छान बारीक असा हा गूळ घेतलेला आहे कापून. तर दीड वाटी गूळ मी घेतलेला आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हा गूळ जो आहे तो सतत हलवून वितळून घ्यायचा आहे. तर बारीक कापल्यानं काय होतं, पटकन गूळ वितळला जातो आणि आपला पाकसुद्धा पटकन बनायला मदत होते. तर पाहू शकता गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे, अजून थोड्या गुटळ्या आहे त्याच्यामध्ये. तर एक दोन मिनिटांमध्ये इथं आपला गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळलेला आहे, पाहू शकताय. तर परत एक लो फ्लेमवरतीच आपल्याला हा गूळ सतत हलवत राहायचा आहे आणि पाहू शकता हळूहळू त्याला फेस यायला सुरुवात झालेली आहे. आता हा पाक बनवतानाच आपल्याला एका प्लेटमध्ये थंड पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाक जो आहे तो चेक करता येईल. तर गूळ जो आपला आहे तो वितळल्यानंतर त्याला फेस यायला सुरुवात झाली म्हणजे आपला पाक जो आहे तो शिजायला सुरुवात झालेली आहे. आता पाक बनण्याची वेळ जी आहे ती थोडीफार वर खाली असू शकते बरं का. आता पाक कसा चेक करायचा, एका प्लेटमध्ये थंड पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा शिजलेला गूळ टाकायचा आणि पाह पाहायचा अशा प्रकारे गोळा बनतो आणि तो वरून टाकल्यानंतर टणकन असा आवाज येतो. पाहू शकता अशा प्रकारे आपला हा जो गुळाचा पाक जो आहे तो शिजून तयार आहे. आणि त्याच्यानंतर असं ओढूनसुद्धा तुम्ही बघू शकता पटकन तुटला जातो गूळ, म्हणजे आपला गुळाचा पाक तयार आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. शिवाय आपल्या गुळाच्या पाकाचा कलरसुद्धा चेंज झालेला दिसतो, त्याच्यावरून सुद्धा तुम्ही ओळखू शकता. आता गॅस बंद केल्यानंतर पटकन त्याच्यामध्ये आपण जे अख्खे तीळ ठेवलेले होते ते टाकायचे आहेत आणि तीळ आणि शेंगदाण्याची पूडसुद्धा टाकायची आहे आणि पटकन ह्याला लगबगीने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. अजिबात वेळ लावायचा नाही. आणि गॅसची फ्लेम या ठिकाणी बंद आहे बरं का. मी गॅसवरतीच कढई ठेवून ह्याला एकजीव करून घेतलेला आहे. जर तुम्हाला गरज वाटली तर अगदी लो फ्लेमवरती एक काही सेकंदांसाठी हे मिश्रण तुम्ही जर ड्राय वाटलं तरच तुम्ही हे परतून घेऊ शकता. इथं मी गॅसची फ्लेम बंद करूनच हे व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर आता ज्या पोळपाटला मी तूप लावून घेतलेलं होतं त्या पोळपाटवरती हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता मी म्हटलं की पोळपाटपेक्षा ताटातच मिश्रण घेतलं तर पटकन होऊन जाईल, कारण इथं पोळपाटवरती मिश्रण टाकल्यानं काय होतं त्याला हवा जास्त लागते आणि साईडच्या ज्या कडा आहेत त्या पटकन ड्राय होतात. त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो प्लेटमध्ये किंवा एखाद्या साच्यामध्ये केलं तर बरं होईल. त्या त्याचबरोबर हे मिश्रण टाकून मी पटकन ह्याला वाटीनंच त्या वड्यांसाठी आकार दिलेला आहे. त्याच्यानंतर लाटण्यानं थोडंसं ह्याला पातळ असं लाटून घेतलेलं आहे, म्हणजे वड्या आपल्या ज्या आहेत त्या जास्त जाडसरसुद्धा होणार नाही. तुम्ही जाडसर केला तरी काय प्रॉब्लेम नाही, पण मी थोड्याशा पातळ अशा या वड्या करून घेतलेल्या होत्या. तर अशा प्रकारे पो लाटण्यानं मी लाटून हे व्यवस्थित केलेलं आहे. त्याच्यानंतर या वड्यांना चाकूच्या साहाय्यानंच मी कट करून घेणार आहे. तर जो वड्या कट करायचा व्हिडिओ होता तो माझ्याकडून स्किप झालेला आहे, तरीसुद्धा मी गरम गरम ह्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. हे से मिश्रण सेट होऊन होण्यासाठी ठेवायची सुद्धा गरज नाही आहे. मी ह्या वड्या लाटून पटकन त्या कापूनसुद्धा घेतलेल्या आहेत. आणि पाहू शकता जे साईडचं जे थोडं मिश्रण होतं ते आपलं ड्राय झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर ताटात करा, खूप छान वड्या निघतील. तरी पण पण चवीला मात्र अप्रतिम झालेल्या ह्या वड्या. त्याच्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि अगदी खुसखुशीतसुद्धा झालेल्या. चला तर मग ह्या संक्रांतीला ह्या छान तीळ, शेंगदाणा आणि गुळाच्या वड्या नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा कळवा कशा झालेल्या होत्या. त्याचबरोबर माझी ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.